दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर व्यापारी असोसिएशनच्या अध्यक्षपदी किशोर बुधमल मुंदडा यांची आणि उपाध्यक्षपदी नाना वाघ यांची एकमताने निवड करण्यात आली. व्यापारी आणि भाजी विक्रेत्यांनी किशोर मुंदडा आणि नाना वाघ यांचे काम बघितले आहे आणि त्याच अनुषंगाने सर्वसंमतीने या दोघांची निवड सातपूर शिवाजी मार्केटच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदी करण्यात आली आहे. निवड समारंभानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच भाजी मंडईत या दोघांचा व्यापारी आणि भाजी विक्रेत्यांनी शाल श्रीफळ देऊन उत्साहात सत्कार केला.
सातपूर छत्रपती शिवाजी मंडई मार्केटच्या आजच्या व उपाध्यक्षपदी नाना वाघ यांची निवड झाली. त्याबद्दल संपूर्ण सर्व व्यापारी वर्गांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचा सत्कार. माजी अध्यक्ष शंकरराव पाटील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं, परंतु त्यांची जागा रिक्त झाल्यानंतर त्या जागेवर आपले किशोर शेठ मुंदडा व नानाजी वाघ यांची निवड झाली. मी सर्व व्यापाऱ्यांना असं आवाहन करतो की आत्तापर्यंत भाजी मंडई मार्केटमध्ये ज्या काही अडीअडचणी झाल्या असतील आल्या असतील तर उपाध्यक्ष यांच्याकडे मांडाव्यात आणि आपल्या अडीअडचणी दूर कराव्यात. ज्या अडीअडचणी असतील मी खात्री देतो की या तुमच्या सर्व अडीअडचणी हे नक्कीच दूर करतील. यानंतर मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करावं.
उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य आणि सन्मान किशोर शेट्टी मुंदडा.
आपलं मार्गदर्शन व्यक्त करावं.
उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य आणि सन्मान किशोर शेट्टी मुंदडा आणि नाभिक समाजाचे अध्यक्ष नानाजी वाघ यांची अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी निवड झाली. तसेच चेअरमन दिलीपजी बंधुरे, विजयजी बंधुरे आणि सर्व उपस्थित चेअरमन सहकारी मित्रांनो, आता जुजी भाऊनी सांगितलं का ना यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेले आहे आणि त्यांची जागा रिक्त झाल्यामुळे तिथं आज शेठच्या बाबतीत सांगायचं जर म्हटलं तर विविध कार्यकारी सोसायटीवर असताना त्यांनी जे जुने लावलेले आहे सोसायटीचं काम त्यांनी अतिशय चोख केलेलं आहे. अरे कामा कामाक्षू व्यक्ती म्हटलं तरी हरकत नाही, असे कामाक्षू व्यक्ती किशोरजी शेठ आणि नानाजी वाघ यांच्या हातून या छत्रपती शिवाजी मार्केटची चांगली सेवा घडो. समोर जो बऱ्याचदा कचरा पडलेला असतो त्यांनी एंट्री करताना दोन्ही ठिकाणी घाण असते, कचरा असतो, भाजीपाल्याचा कचरा असतो, त्याच्यावर त्यांनी लक्ष द्यावं आणि या छत्रपती शिवाजी मंडईचे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी अध्यक्ष या नात्याने उपाध्यक्ष या नात्याने देखभाल करावी आणि या येथील लोकांना, व्यापारी असेल, आपले भाजीपाला व्यापारी असतील, यांना चांगल्या प्रकारे न्याय द्यावा, एवढीच मी आजच्या चरणी त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना सर्वांच्या.
सर्व व्यापारी मित्रमंडळ आणि सर्व भाजी विक्रेते, आत्ताच काकाजींनी सांगितलं का आमचे मित्र शंकर नाना पाटील यांची जागा जी रिक्त झाली ती आमच्या गुरुनी किशोर शेठ मुंदडा आणि नानाजी वाघ आमचे मित्र लहानपणीचे त्यांनी भरून काढली. ज्या समस्या चांगल्या आहे यांच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत, आणि भाजी विक्रेते असो किंवा व्यापारी.
अध्यक्ष किशोर बुधमल मुंदडा आणि उपाध्यक्ष नाना वाघ यांनी विक्रेत्यांना आश्वासन दिले की मार्केटमधील कोणत्याही समस्येवर आम्ही सर्वांसोबत मिळून तोडगा काढू व मार्केटच्या प्रगतीसाठी अविरत काम करण्याचे देखील त्यांनी यावेळी आश्वासन दिले.
आज सातपूर गावाचे आपलं जे शिवाजी मंडई मार्केट आहे आणि भाजी व्यापारी आहे, यांनी जो आमच्या दोघांवर, नाना वाघवर आणि माझ्यावर जो विश्वास टाकून आम्हाला चेअरमन, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बनवलं, त्याबद्दल मी प्रथम या भाजी विक्रेत्याच्या आणि ह्या सर्व व्यापारी मंडळाचे मी आभार मानतो. याच्या आधी होतं कारण की यांचं काही चालत नव्हतं, लोक दादागिरी करायचे, बोलून देत नव्हते आणि त्यामुळे काम सगळे रखडून राहायचे. आता आमच्याजवळ जी शक्ती आहे, हे गावातले आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, हे विजू भाऊ, हे सगळे माझ्याबरोबर राहणारे माणसं आहे आणि अर्ध्या रात्री हे कोणत्या गोष्टीला माझ्याकरता तयार राहणार, एकदम खरा आहे तो का त्याच्यातच आम्ही खरं उतरू. आणि नाना वाघची जी पहिली भूमिका आहे, त्यांनी सुद्धा काम केलेले, त्याच्यामुळे त्यांना त्याचा जास्त अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवावर मी माझा अनुभव दाखवील आणि हे काम करीन. त्या सिंहाचा वाटा म्हणजे आमचे जगदीश शेठ भट्टड व किशोर शेठ भट्टड यांनी हा दाखवला आणि व्यापारी एकत्र केले, तर दराडीची मदत केली, त्याच्यामुळे हे सगळं आज जमले. आम्हाला फोन करा, सांगा, आम्ही एखादा तास मागं पुढं पण त्या समस्याचं निवारण केल्याशिवाय राहणार नाही. आपण नगरपालिका असो, police स्टेशन असो, इथल्या चोऱ्या माऱ्या राहो, वरती काय कार्यक्रम त्रास होत असेल तो आपण तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या सर्व कामासाठी मला तुमच्या सर्वांची सुद्धा मदत लागणार आहे आणि ती मदत असली तरच मी पुढचं काम करू शकेन. आणि जर कोणी त्याच्यात असं टांग अडवली तर मग काम अडून जाईल. अडवलं नाही, आम्ही एक नंबरचं काम केलं. जे पंचवीस वर्षाचं रखडलेलं काम आम्हाला सोसायटीच्या सर्व संचालकांनी मदत करून आम्ही ते काम पूर्ण पाडलं. तसंच ह्या कामात कुठलीही अडचण मग कोणी असू द्या पुढचे, त्यांना बोलून आणि या समस्या आम्ही इथल्या दूर करू आणि त्याकरता तो आम्ही सार्थ.
आजच्या या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी निवड सात छत्रपती शिवाजी मंडई व्यापारी असोसिएशनच्या वतीने तसेच भाजी विक्रेत्यांच्या वतीने किशोर शेठ मुंदडा, माजी चेअरमन सोसायटीचे, त्याचप्रमाणे मी स्वतः, कारण मी त्या ठिकाणी व्यापारी असोसिएशन अध्यक्ष राहिलेलो आहे, परंतु काही कारणास्तव या ठिकाणी थांबता येत नव्हतं आणि आपल्याला धडाडीचे नेतृत्व, जे काही समस्या असतील किशोर काकांच्या माध्यमातून आणि व्यापारी आणि भाजी विक्रेते यांच्या सर्व संगनमताने जे महानगरपालिका महानगरपालिकेकडून जो काही त्रास होतो, त्रास म्हणण्यापेक्षा इथं स्वच्छताचा प्रॉब्लेम असेल, भाजी विक्रेता आज अनेक भाजी मार्केट होत आहेत, इथं भाजीवाले कमी येतात, जेणेकरून इथं भाजीवाले जास्तीत जास्त येतील, व्यापाऱ्यांना सुद्धा देखील त्रास होणार नाही, जेणेकरून पूर्ण परिसरातून इथं जास्तीत जास्त नागरिक या ठिकाणी उपस्थित राहतील. अशा पद्धतीने या ठिकाणी अनेक उद्योग चालतात असं समजलेलं आहे. परंतु किशोर काका आणि माझ्यावर जो विश्वास दाखवला तुम्ही व्यापारी असोसिएशनने, व्यापाऱ्यांनी तसेच भाजी विक्रेत्यांनी, आम्ही निश्चित आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. किशोर काका आणि मी आपलं महानगरपालिकेच्या माध्यमातून असो, police स्टेशनच्या माध्यमातून असो, खरोखर सोडवण्याचा निश्चित प्रयत्न.
साथ देणाऱ्या व्यापाऱ्यांमध्ये जगदीश भट, दीपक पगारे, किशोर भट, संजय धामणे, हरीश कटारे, रुपेश शिरोडे खान, माजी अध्यक्ष शंकर पाटील यांचे चिरंजीव लीलाबाई काश्मीरताई, प्रशांत काश्मीरे, आकाश मोराडे, एकनाथ तिडके, गोकुळ तिडके, विजय बंधुरे, दिलीप बंधुरे, कुशारे आबा, जयेश पाटील, रुपेश मुंदडा, मुकेश मुंदडा, अक्षय भट, आशिष भट, विकास पगारे, सुनील तिडके, काळू काळे, अनिल सोनवणे, संतोष भाऊ तसेच सातपूर पोलिसांचे प्रतिनिधी विलास गीते आणि अनेक ग्रामस्थ, व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी आणि विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.